कोकण म्हणजे निसर्ग, समुद्र, डोंगर आणि इथल्या ठिकाणांचा अनोखा सौंदर्य. तर मित्रांनो, मागच्या काही ब्लॉगमध्ये आपण कोकणातील अशीच काही महत्त्वाची ठिकाणं एक्सप्लोअर केली होती आणि तुम्ही जर ते व्हिडिओ बघितले नसतील तर आपल्या चॅनलवर जाऊन ते व्हिडिओ नक्की बघा, कारण की जर तुम्ही कोकण ट्रिप प्लॅन करताय तर ते व्हिडिओ तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरतील. आपण त्या व्हिडिओमध्ये डिटेल्समध्ये राहण्याची, खाण्याची आणि कोणकोणते महत्त्वाचे स्पॉट फिरण्यासाठी योग्य आहेत त्यांचे डिटेल्समध्ये व्हिडिओ केलेले आहेत. आपण नेहमीच ऐतिहासिक, पौराणिक आणि सुंदर ठिकाणांना भेट देत असतो. तर आजच्या या ब्लॉगमध्ये आपण जाणार आहोत कोकणातील एक अतिशय सुंदर आणि पवित्र स्थळ, ते म्हणजे कुणकेश्वर शिवमंदिर. कुणकेश्वर हे गाव sindhudurg जिल्ह्यात देवगडपासून अवघ्या 16 किलोमीटर अंतरावर वसलेलं आहे. इथे पोहोचण्यासाठी देवगड हे जवळचं ठिकाण आहे. सावंतवाडी, कणकवली, कुडाळ येथून खाजगी बस सेवा सुद्धा आपल्याला उपलब्ध आहे. याशिवाय कोकण रेल्वेचा वापर करूनही तुम्ही जवळच्या स्थानकापर्यंत पोहोचू शकता. कोकण फिरायचं असेल तर पर्सनल व्हेकल असेल तर खूप फायदेशीर ठरतं, कारण की आसपासचे जे छोटे मोठे अनेक स्पॉट आहेत ते आपल्याला कव्हर करता येतात. हे मंदिर साधारणतः 11व्या शतकात बांधण्यात आलं असल्याचं मानलं जातं. छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील या मंदिराला भेट दिली होती.
मित्रांनो, मी Prasad Maskar, Explore with Prasad चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आपल्या मागे जे मंदिर आहे ते कुणकेश्वर मंदिर आहे. sindhudurg जिल्ह्यातील कुणकेश्वर हे प्रसिद्ध शंकराचं मंदिर आहे. आणि या असं म्हटलं जातं की हे पांडवांनी बांधलेलं मंदिर आहे. म्हणजे पांडव जेव्हा अज्ञातवासात होतं तेव्हा या मंदिराची त्यांनी निर्मिती केली होती. तर अशा प्रकारे हे कुणकेश्वर मंदिर आहे. आणि कोकणाला जर तुम्ही व्हिजिट देत आहे तर कुणकेश्वरला अजिबात मिस करू नका, कारण की शंकराचं जागृत असं देवस्थान या ठिकाणी आहे. आणि मागे तुम्ही बघू शकता अथांग असा समुद्रकिनारा आहे, जो अरबी समुद्र आहे आपला, तो या त्याच्याच काठावरती हे कुणकेश्वर मंदिर आहे आणि सिंधुदुर्गमधील एक फेमस असं ठिकाण आहे. तर आपण या ठिकाणी दर्शनाला आलो आहोत. तर चला जाऊया आणि बघूया कुणकेश्वर मंदिर कसं आहे.
अरबी समुद्राच्या किनाऱ्यावर वसलेलं हे मंदिर म्हणजेच कोकणातील काशी म्हणून ओळखलं जातं. समुद्राच्या लाटांमध्ये डोंगर उतारावर उभं राहिलेलं हे मंदिर पाहताना भक्तांचं मन प्रसन्न होऊन जातं. मंदिराचं बांधकाम पूर्णपणे काळ्या दगडात केलेलं आहे. मुख्य गाभाऱ्यात भगवान शंकरांची स्वयंभू अशी पिंड आपल्याला पाहायला मिळते. मंदिराच्या आवारात एक सुंदर अशी मोठी दीपमाळ सुद्धा आहे. कुणकेश्वर मंदिर स्थापन होण्यामागची एक कथा सांगितली जाते की कुणकेश्वरपासून जवळच असणाऱ्या समुद्रामध्ये एक अरबी व्यापाऱ्याचे जहाज चक्रीवादळामुळे भरकटलं होतं आणि वादळामुळे त्याला दिशा दिसेनाशी झाली होती. परंतु हे जे कुणकेश्वर गाव आहे त्या ठिकाणी छोटंसं पांडवकालीन शंकराचं मंदिर होतं आणि या अरबी व्यापाऱ्याला ह्याच मंदिराच्या दिव्याचा प्रकाश लांबून दिसला आणि तो याच दिव्याच्या प्रकाशाच्या दिशेने या किनाऱ्यावर येऊन पोचला. ज्या दिव्याच्या प्रकाशामुळे आपलं प्राण आणि जहाज वाचलंय त्यामुळेच तो व्यापारी जहाजातून उतरल्यानंतर पहिले दिव्याच्या दिशेने धावत गेला. त्या ठिकाणी त्याला ते मंदिर दिसून आलं. तो लगेचच त्या देवाला शरण गेला. मंदिराची अवस्था थोडी बिकट असल्याकारणाने व्यापाऱ्याने लगेच ठरवले आणि स्वतःचं द्रव्य खर्च करून या मंदिराची उभारणी केली. मुख्य मंदिर परिसरात अनेक देवी देवतांची मंदिरंसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. मंदिराच्या परिसरात स्थानिक कोकणी जेवण, नारळ विक्रेते आणि छोटं बाजारही आपल्याला पाहायला मिळतं. याशिवाय राहण्यासाठी या ठिकाणी अनेक छोटे मोठे हॉटेलसुद्धा उपलब्ध आहेत. कुणकेश्वर केवळ एक धार्मिक स्थळ नसून एक आध्यात्मिक आणि मनाला शांती देणारं ठिकाण आहे. इथे एकदा नक्की या, निसर्ग, भक्ती आणि इतिहास यांचा सुंदर संगम अनुभवण्यासाठी. तर भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद. हर हर महादेव.